फुल होतं ना.
हे हा रामकृष्ण विठ्ठल केशव गोविंद माधवा. हे बाळा, लवकर ये माझ्याकडे जरा, नामाच्या बाजारात ये वगैरे.
थांबा.
नाही, मग दो- दोघांना लिहिता येत नाही मराठी.
माझी काव्य माझ्या नाही असं इथं माझ्याजवळ आहे. त्याला व्हिडिओ घे ना बाळा.
हिला इथं मुश्किल एबीसीडी येते.
गणी.
ऍक्टिंग करू.
ए ए रामकृष्ण तरी बोल काव्या, रामकृष्ण तरी बोल.
ऍक्टिंग करायची. ओके, जा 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 जा, ऍक्टिंग कर जा.
रामकृष्ण हरी.
ए दिवा देवांश, रामकृष्ण तरी बोल.
जा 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 जल्दी.
रामकृष्ण हरी.
ऍक्टिंग कर जा, ऍक्टिंग कर. लिहायची ऍक्टिंग कर.
तर माझं बाळ तेव्हा हे नामाच्या बाजारात पोरं आली दोन्ही, फार सुंदर एकदम. विठ्ठल विठ्ठल नामाचा गजर फुलून या गेल्या भीमातीर, हरिभजनाची पाहून या दाटी, उन्हातून तो का आला वालवंटी, घेऊन पताका खांद्यावरी भार. रामकृष्ण विठ्ठल केशव गोविंद माधवा नामाचा बाजार आहे. याचा अभंग आहे तुकारामाचा. नामाचा बाजार ही पंढरी नामाचा बाजार. इथं फक्त आम्हाला महिला मंडळ, बारकी पोरं इथे येतात आणि फक्त रामकृष्ण म्हणतात आणि लगेच जातात. हा दुसरा विषयच नाही. काका कसे आहे काका, ए रामकृष्ण हरी, बस जावा मार्गे पुढं. तर खूप छान, धन्यवाद. अशा पद्धतीने माझ्या बाळाचं रामकृष्ण लेखन झालेलं आहे.
रामकृष्ण हरी.
आता आपण आपल्या घरी जाऊया.
रामकृष्ण हरी.